शेगांव ग्रामीण विद्युत वितरण विभागाच्या गलथान कारभारामुळे लोहारा येथील मीटर पेटले. शेगाव विद्युत वितरण ग्रामीण विभागाचा गलथान कारभारामुळे लोहारा येथे मीटरसाठी विद्युत खांब वरती लावण्यात आले. बॉक्समधील मीटर पेटले. काल झालेल्या अवकाळी पावसामुळे रात्रभर लाईट बंद. सकाळी लाईट येताच येथील मीटरने अचानक पेट घेतला. त्यावेळेस गावातील काही नागरिकांनी धाव घेऊन डीपी वरती जाऊन डीपी बंद केले, तर काही नागरिकांनी आग विझवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. हे जर रात्रीच्या वेळेत झाले असते तर पूर्ण वार्डाला आग लागली असती व याची जबाबदारी शेगाव विद्युत वितरण विभागाने घेतली असती का, असा प्रश्न लोहारा येथील नागरिक करत आहेत. एवढे झाल्यानंतरही शेगाव विद्युत वितरण विभागातील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. लावलेले मीटर बॉक्स हे पूर्ण खराब झालेले आहेत. नागरिकांच्या रहदारीच्या मार्गावर वाकलेला विद्युत खांब याकडे शेगाव विभागीय वितरण कार्यालयाचे अक्षरशः दुर्लक्ष होत असल्याने येथील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. तसेच सदरील वाकलेला विद्युत खांब कधीही कोसळून पडेल याची शाश्वती देता येत नसल्याचे दिसत आहे. परंतु याकडेही कानाडोळा केला जात आहे. परंतु याचे महावितरण कंपनीला गांभीर्य काय? एखाद्याचा जीव गेल्यावर संबंधित खात्याला जाग येईल का, असा संतप्त सवाल उठला आहे. हे विद्युत मीटर रस्त्याच्या खांबावरती आहे व रस्त्याने रोज नागरिक ये जा करत असतात. अशा वेळी मोठी आग लागली असती तर मोठा अनर्थ झाला असता. असे अनेक विद्युत खांबावरील मीटरची दशा अशीच आहे. तरी खांबावरील मीटर काढून आपापल्या घरी लावून देण्यात यावे असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. अन्यथा असे काही झाल्यास याची पूर्ण जबाबदारी विद्युत वितरण विभाग ग्रामीण यांची असेल असे सुजाण नागरिकांचे म्हणणे आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे.